मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या या आपल्या कौटुंबिक घरगुती सोहळ्याला उपस्थित आणि घरांच्या सोडतीसाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, म्हाडाचे V P Sanjeev Jaiswalji, collector Shrikrishna Panchal, C O Konkan Revati Gaikar madam, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सभागृहामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊही आहेत, सगळ्यांचंच मनापासून स्वागत, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि आज कोकण विभागाची सोडत होती आहे, जवळपास पाच हजार एकशे चौतीस, बरोबर आहे ना, पाच हजार तीनशे चोपन्न घरांची आज सोडत या ठिकाणी होती आहे. आज सगळ्यांच्याच दृष्टीने आनंदाचा दिवस आहे. खरं म्हणजे सामान्यांच्या हक्काच्या घराचा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे आज. प्रत्येकाचं घर हे स्वप्न असतं आणि त्याची पूर्तता आज करण्याचा दिवस आहे. नुकताच दसरा झालेला आहे, आता दिवाळी काही दिवसांवर आली आहे. मी आपल्याला दिवाळीच्या देखील ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना घराची लॉटरी लागेल त्यांची दिवाळी नवीन घरात होईल, गोड होईल, आणि ज्यांना लॉटरी लागणार नाही त्यांचं नंतर आपण करणार ना, म्हणजे प्रावधान ठेवलेलं आहे, व्यवस्था नियोजन आहे, त्यामुळे हे आपलं सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. आणि म्हणून सोडतीमध्ये ज्यांना घरं लागतील त्या भाग्यवंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो. इथं आपले पंच जे आहेत, आपले retired I S officer Suresh Kumarji आहेत, निलेश सदाफुले, प्रकाश सावंत, राहुल बोंबले आणि शिरीष श्रीन लोखंडे, उमेश वाघ यांना देखील धन्यवाद मी देतो, त्यांचेही आभार मानतो. खरं म्हणजे एक इमारत किंवा घर म्हणजे चार भिंतीचं घर किंवा एक इमारत एवढ्यापुरतं ते मर्यादित नाही. खरं म्हणजे घर हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक मोठं स्वप्न असतं आणि त्यामध्ये कुटुंबाच्या सुरक्षिततेचा, आत्मसन्मानाचा आणि सुखसमृद्धीचा पाया हे घर आहे. आणि म्हणूनच घराचं स्वप्न साकार करणाऱ्या म्हाडाचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आज पाच हजार तीनशे चोपन्न घरं आणि सत्याहत्तर भूखंडांसाठी लॉटरी काढतायत. ही लॉटरी कम्प्युटराईज आहे आणि याच्यामध्ये काहीही कुणालाही काही वाटलं तरीसुद्धा अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने ही लॉटरी निघते. म्हणजे आपण सुरुवातीपासूनच हीच भूमिका ठेवली की जे काही लॉटरी निघेल ती लॉटरी पारदर्शकता त्याच्यामध्ये असली पाहिजे. कुणालाही कुणाच्या माणसासाठी शिफारस करता येणार नाही आणि शिफारस केली तरी त्याचं घर मिळणार नाही, त्या कारण ती इथं लॉटरी तुमच्या समोरच निघते. हा एक विशिष्ट याचा जो काही भाग आहे या म्हाडाचा स्पेशालिटी आहे मी म्हणेन की ट्रान्सपरन्सी खूप आहे याच्यामध्ये. आणि आज याच्यामध्ये कुठलाही ह्युमन इंटरफिअरन्स नाही, म्हणजे कोणी याच्यामध्ये इंटरफिअरन्स करू शकत नाही. त्यामुळे म्हाडावर विश्वास निर्माण होण्याची जी काही गती आहे ती वाढलेली आहे. आणि याच्यामध्ये ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर इथंही घरी आहेत. आणि मगाशी आणि पाच हजार तीनशे चोपन्न घरांसाठी मला संजू जयस्वाल म्हणाले एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले. म्हणजे पाच हजार घरांसाठी एक लाख अर्ज, म्हणजे एका घरासाठी सरासरी पस्तीस ते चाळीस अर्ज आलेले आहेत. यावरून निश्चितपणे लक्षात येतं की म्हाडावर आणि त्याच्या घरांच्या क्वालिटीवर आणि किमतींवर सर्वसामान्य लोकांचा आता विश्वास बसलेला आहे, विश्वास वाढत चाललेला आहे. पूर्वी म्हाडाची परिस्थिती थोडी वेगळी होती क्वालिटीमध्ये, परंतु आता सगळे जे काय म्हाडाची घरं होत आहेत ती चांगली होत आहेत, क्वालिटी होत आहेत आणि वेळेमध्ये पूर्ण होत आहेत. आणि म्हणूनच एक विश्वासाचं नातं निर्माण करण्याचं काम म्हाडाने केलेलं आहे. आणि म्हणूनच म्हाडाचे सर्व अधिकाऱ्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजे. हक्काचं आणि परवडणारा घर देणारं कुठलं प्राधिकरण तर म्हाडा हे नाव आपण घेतो. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने म्हाडा केवळ ही गृहनिर्माण संस्था नाही आहे, तर सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणारी विश्वासाची शिदोरी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आतापर्यंत आपण जवळपास किती घरं दिली गेल्या अनेक वर्षामध्ये?
नऊ लाख, तेच ना, साठ हजार नाही, नऊ लाख घरं, त्याचा आकडा आतापर्यंत जवळपास म्हाडाने गेल्या अनेक वर्षाच्या इतिहासामध्ये नऊ लाख घरं उभी केलेली आहेत. नऊ लाख हा आकडा मोठा आहे. तेवढ्या कुटुंबांच्या आयुष्यामध्ये त्यांनी आनंद निर्माण केलेला आहे. आणि आता जवळपास साठ हजार घरं आणि ही त्रेचाळीस हजार घरं. आता आपण मुंबई आणि एम एम आर म्हणजे मुंबई आणि एम एम आरमध्ये म्हणजे ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर हे सगळे अगदी कल्याण डोंबिवली, उल्हासनगर हे सगळा एम एम आरचा जो भाग आहे, या संपूर्ण मुंबई एम एम आरमध्ये आपण पुढचं टार्गेट मोठं ठेवलेलं आहे, बरोबर ना. आणि आपण जे काय म्हाडाचं, मी गृहनिर्माण मंत्री झाल्यानंतर एक नवीन पॉलिसी आम्ही म्हाडाची आणली. या म्हाडाच्या नवीन पॉलिसीमध्ये परवडणारी घरं याला नंबर एक दिलेला आहे. आपल्या नोकरदार महिला भगिनींसाठी घरं, ज्येष्ठांसाठी घरं, त्याचबरोबर स्टुडंट हॉस्टेल यामध्ये गिरणी कामगारांचा आम्ही समावेश केलेला आहे. आणि त्यामुळे म्हाडामध्ये मोठ्या प्रमाणावर या सर्वसामान्य लोकांना घरं मिळाली पाहिजे. मुंबई एम एम आरमध्ये त्यांना घरं मिळाली पाहिजे. काही लोकांना इथे घरं परवडत नाहीत, भाडंही परवडत नाही, मग ते I T सेक्टरमध्ये आपल्या दुसऱ्या राज्यामध्ये जातात आणि म्हणून त्यांच्यासाठी परवडणारी भाड्याची घरं देखील आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव नवीन पॉलिसीमध्ये केलेला आहे गृहनिर्माण धोरणामध्ये. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरं निर्माण करण्याचं काम म्हाडा करते. पंतप्रधान आवास योजनेमधून देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दोन कोटी घरांचं टार्गेट ठेवलेलं आहे, दोन कोटी घरांचं. आणि आम्ही देखील, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही एक बैठक घेतली आणि जे एस आर ए आणि म्हाडाचे जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प आहेत, काही बिल्डर ते काम घेतात आणि वर्षानुवर्षे कामच करत नाहीत. एखादी इमारत उभी करतात आणि नंतर ते काम सोडून जातात, त्या लोकांना भाडंही मिळत नाही, घरही मिळत नाही. आणि म्हणून आम्ही आता म्हाडा आणि एस आर ए बरोबर सिडकोला टाकलेला आहे, एम एम आर डी एला टाकलेला आहे, एम एस आर डी सीला टाकलं आहे, एम I D सीला टाकलं आहे. मुंबई महापालिका असेल, मुंबई महापालिकेच्या जागेमध्ये जी घरं आहेत त्यांना मुंबई महापालिका, ठाणे महापालिकेच्या जागेत जी जागामध्ये आपण बांधतो ते ठाणे महापालिका. आता सिडको आणि ठाणे महापालिका इथं क्लस्टर करते. जवळपास चार ठिकाणी काम सुरू झाले, पंचवीस पंचवीस तीस तीस मजल्याच्या इमारती उभ्या राहिल्यात क्लस्टरच्या माध्यमातून. आपण एक मोठा निर्णय घेतला. जसं बाळासाहेब म्हणायचे की मुंबईमध्ये चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घरं देण्याचं, तेव्हा लोकांना वाटलं काय होणार आहे का, होणार आहे का, परंतु खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात आत्ता आपण केलेली आहे आणि आता आपण टप्प्याटप्प्याने दोन लाख, तीन लाख, चार लाख अशा प्रकारची घरं बांधतोय आणि त्याची सुरुवात झाली. मला अभिमान आहे की रमाबाई आंबेडकर नगर मुंबईमधलं सतरा हजार घरांचा प्र प्रकल्प आहे, सतरा हजार घरं आहेत तिथे.
आणि ते एस आर ए आणि M M R D A दोघं मिळून करतायत. त्याचा आता नारळ फुटेल, भूमिपूजन होईल आणि तिथं उंच इमारती उभ्या राहतील. तिथं आपल्याला मी सांगतो, गेले वीस ते पंचवीस वर्ष एक बिल्डिंग फक्त उभी राहिली आणि बाकी काहीच नाही आणि तिथं भाडं देखील लोकांना मिळत नव्हतं. मी स्वतः जाऊन तिथे एकशे साठ कोटी रुपये भाडं त्या लोकांना वाटलं, जाऊन चेक दिले. खरं त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिले मी. त्यांना वाटलं होतं की कधी काही मिळणारच नाही, आमचं आता सगळं संपलंय, घरही नाही काही नाही, गेले घरातून बाहेर. परंतु मुंबई देखील आणि मुंबई एम एम आर, ठाणे हे सगळा जो काही एम एम आर परिसर आहे हा आपल्याला पुनर्विकास याचा करा करायचा असेल तर जे रखडलेले प्रकल्प आहेत हे रखडलेले प्रकल्प यांना चालना देण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर हे सगळे जॉईंट व्हेंचर आपण हे आणलं. कारण सरकारी प्राधिकरणं जी आहेत म्हणजे सिडकोसारखी, एम I D सीसारखी, M M R D एसारखी, याच्यावर लोकांचा विश्वास असतो आणि वेळेमध्ये काम करण्याची त्यांची जी काही कॅपॅसिटी आहे यामधून मोठ्या प्रमाणावर लाखो घरं तयार होतील. आणि मग ही इन्व्हेस्टमेंट पुढच्या पाच वर्षामध्ये आमची म्हणजे खाजगी इन्व्हेस्टमेंट येईल, त्याचबरोबर या प्राधिकरणाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट येईल आणि पाच वर्षात पन्नास लाख कोटी याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि जवळपास तीस ते पस्तीस लाख घरं या ठिकाणी उभी राहतील, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याची जी काही कार्यपद्धती जी आहे, भूमिका जी आहे ती आम्ही घेतली आणि त्याच्या टप्प्याटप्प्याने आम्ही त्याला सुरुवात केलेली आहे. कारण शेवटी सर्व जो कोणी डेव्हलपर चांगला ताकदीचा असेल तो जो आता आपण काय सांगितलं तीन वर्षाचं भाडं त्यांनी डिपॉझिट केलं पाहिजे, कारण भाडं देत नाहीत, खाली करतात, ट्रेडिंग करतात, दुसऱ्याला विकतात, तिसऱ्याला विकतात. म्हणून ज्याची कॅपॅसिटी आहे तीन वर्षाचं भाडं जमा करणं आणि पूर्णपणे त्याची जी काही प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी कॅपॅबिलिटी आहे ती चेक करूनच त्याला काम द्यायचं, अशा प्रकारचं धोरण आपण आता घेतलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं म्हाडाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर घरं उपलब्ध होतील. म्हाडाच्या माध्यमातून आणि सिडकोच्या माध्यमातून देखील आपण घरं उपलब्ध करतोय. पण सिडकोच्या किमती थोड्या जास्त आहेत, लोकांना परवडत नाहीत. मी त्या एम डीना सांगितलेलं सिंगलला, बोला अरे बाबा ते लोकांना परवडतील अशा प्रकारच्या किमती पाहिजे आणि म्हणून परवडणाऱ्या किमतीत देखील सिडकोची घरं देण्याचा निर्णय आपलं शासन घेईल. आणि म्हणून म्हाडा, सिडको, त्याचबरोबर हे क्लस्टरच्या माध्यमातून जे काही घरं निर्माण होतील त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला घरं घेता येतील. कारण शेवटी घर हे प्रत्येकाचं स्वप्न आहे आणि म्हणून जेव्हा मागणी वाढते तेव्हा डिमांड आणि सप्लाय जो आहे हा मॅच झाला पाहिजे. आणि म्हणूनच आता जी एस टीच्या माध्यमातून देखील आपल्याला घरांच्या किमतीमध्ये फरक पडलेला दिसेल. आणि म्हणूनच मोदी साहेबांनी जी एस टीचे दोन स्लॅब काढून टाकले, जीवनावश्यक वस्तूंना त्यामध्ये फायदा झाला, यामध्ये घरं घेणाऱ्यांनाही फायदा होईल. आपण अनेक जे काही सर्व घटकांना, नोकरदार वर्गाला देखील त्याचा फायदा होतोय आणि जे काही छोटे मोठे व्यापारी, दुकानदार त्यालाही त्याचा फायदा होतोय. कारण शेवटी किमती कमी झाल्यानंतर पर्चेसिंग कॅपॅसिटी वाढते आणि लोकांची क्रयशक्ती वाढली की दुकानदार जे आहेत, व्यापारी आहेत, त्याला देखील विक्री जास्त होते. त्यांची विक्री जास्त झाली तर मॅन्युफॅक्चरिंग वाढेल आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढल्यानंतर या राज्यामध्ये रोजगार देखील वाढेल. त्यामुळे तरुणांचं देखील आपण विचार करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीसाठी देखील प्राधान्य देतोय. आणि म्हणूनच आपल्या हे जे काही ज्येष्ठांसाठी देखील आपण पॉलिसी केलेली आहे आणि ज्येष्ठांसाठी गृहनिर्माण धोरण राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून ज्येष्ठांमुळे देखील आपल्या त्यांच्या आशीर्वादाने आपण हे सर्व काम करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन यासाठी करेन. हाऊसिंग फॉर ऑल, सगळ्यांसाठी घरं, रोटी कपडा मकान हा जो काय विषय आहे तो या म्हाडा म्हाडाच्या माध्यमातून आपण त्याची पूर्तता करतोय. आणि मुंबई आणि एम एम आरमध्ये मोठ्या प्रमाणावर घरं निर्माण कशी होतील आणि तिथं लोकांना तिथंच त्यांचा फायदा कसा होईल, राहण्याची व्यवस्था, मग नोकऱ्यासाठी इतर ठिकाणी जावं लागणार नाही. आणि म्हणूनच या सगळ्यांना मी आज शुभेच्छा देत असताना मी म्हाडाला एवढंच सांगेन, जो विश्वास आपण निर्माण केलेला आहे हा विश्वास कायम जपा. जी क्वालिटी आपण निर्माण केलेली आहे, क्वालिटी जी आपण स मेंटेन केलेली आहे ती कायम जपा आणि वेळेमध्ये सगळे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे. आणि मग निव आपण घर घेतल्यानंतर कुठंही अशा प्रकारचं इथं गळती झाली, तिथं गळती झाली अशा प्रकारच्या तक्रारी येता कामा नये. अशा प्रकारचे जे कोणी तुम्ही काम ज्यांना द्याल त्याचा इतिहास, पूर्व इतिहास तपासून त्याला चांगलं काम करण्याची संधी द्या आणि त्याला सूचनाही करा की हे सर्वसामान्य लोक आमचे राहणार आहेत, त्यांना चांगल्या ॲम्युनिटी मिळाल्या पाहिजे त्यांना त्या ठिकाणी. आणि म्हणून क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये मोठ्या प्रमाणावर ॲम्युनिटी सुविधा, ओपन स्पेसेस, गार्डन, मैदान, वैद्यकीय सुविधा या सगळ्या त्यामध्ये आपण देतोय. आणि म्हणूनच क्लस्टर देखील एक महाराष्ट्रामध्ये मुंबई एम एम आरमध्ये प्रभावी ठरेल. देशामध्ये नाही जगामध्ये ही क्लस्टर योजना आपल्या राज्याने पहिली सुरू केलेली आहे आणि त्याची पुढे जाताना आपण पाहतोय. म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.